मंडळी, प्रत्येक बाप आपल्या चिमुकल्यांना बालपणी खेळण्याचं विमान भेट देतो आणि तारुण्यात त्यांना आकाशाची सफरही घडवतो. पण विजय माल्याची आकांक्षा होती की त्याचा राजपुत्र सिद्धार्थ अठरा वर्षाचा झाल्यावर आयुष्याच्या रंगमंचावर दिमाखात पदार्पण करावा. आणि याच स्वप्नातून दोन हजार पाच साली Kingfisher Airlines नावारूपाला आली. माल्याच्या याच भव्य विचारधारेमुळे आणि त्याच्या ऐषारामी जीवनशैलीमुळे त्याला गुड टाइम्सचा राजा म्हटलं जायचं. हे बिरुद त्याला मिळालं. याच विजय माल्याविषयी सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया public mic मध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि तुम्ही पाहताय public mic. Vijay माल्याच्या काही जवळच्या लोकांच्या मते सिद्धार्थला दिलेली ही भेट माल्यानी त्याच्या बालपणी त्याला न देऊ शकलेल्या पितृप्रेमाची भरपाई होती. सिद्धार्थचं बालपण दूर इंग्लंडमध्ये आपल्या मातेच्या कुशीत व्यतीत झालं, तर इकडे वरिष्ठ माल्या आणि अब्जावधींच्या साम्राज्याचा जगभरात विस्तार करत होता. जिथे मद्याच्या धंद्यातून संपत्तीचा वर्षाव होत होता, माल्याचा स्वभाव मात्र त्या ठिकाणी काहीसा अहंकार आणि तितकाच हट्टी होत चालला होता. पण त्याच्या प्रचंड यशावर कुणीही आक्षेप घेऊ शकणार नव्हतं. त्याच्या हातात सत्तेची प्रचंड ताकद होती. पिता विठ्ठल यांच्या मद्य व्यवसायाची धुरा सांभाळणाऱ्या माल्याने जगभरात आपलं वर्चस्व गाजवलं. त्यांनी परदेशी कंपन्या एकामागून एक जिंकल्या, आपलं साम्राज्य विशिष्ट दिमाखात विस्तारलं. ही विजयी घोडदौड तोपर्यंत सुरू राहिली जोपर्यंत Kingfisher एअरलाईनच्या वादळाने त्याला घेरलं नाही. या वादळाने केवळ त्याची प्रतिमाच नाही तर त्याच्या संपूर्ण व्यवसायाला धुळीस मिसळवलं. Vijay Mallya, ज्यांना एकेकाळी किंग ऑफ गुड टाइम्स म्हणून ओळखलं जात होतं, तो आज नऊ हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त बँक डिफॉल्ट प्रकरणात फरार आर्थिक गुन्हेगार म्हणून ओळखला जात होता. दोन हजार सोळा पासून ब्रिटनमध्ये वास्तव्यास होता. बँक ऑफ डिफॉल्ट आणि कर्जाची स्थिती नेमकी त्याची कशी होती पाहूया. एकूण डिफॉल्ट Vijay Mallya याच्या नावावरती बँकेचे सुमारे नऊ हजार कोटी रुपयांचे डिफॉल्टचे आरोप होते. यात Kingfisher Airlines घेतलेल्या कर्जाचा समावेश होता. त्याची कर्ज वसुली कशा प्रकारे झाली पाहू. भारतीय बँकांनी ब्रिटनमध्ये माल्या विरोधात बँक घोटाळ्याची अपील जिंकली होती. यामुळे युके मधील मालमत्ता विकून वसूल करण्यात आली होती. माल्याचा दावा असा होता की त्यांनी पूर्ण पैसे परत केले आहेत. मात्र लेंडर्सच्या म्हणण्यानुसार व्याज आणि दंड शुल्कासह माल्यावर अजूनही सात हजार कोटी रुपये बाकी आहेत. कर्नाटक उच्च न्यायालयाने पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माल्याच्या ऋण वसुलीबाबत सुनावणी केली होती. यामध्ये माल्याच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला होता की बँकांना देऊ असलेल्या सहा हजार दोनशे कोटी रुपयांपेक्षा कितीतरी जास्त रक्कम हमीदारांच्याकडून म्हणजे गॅरंटर्सकडून वसूल करण्यात आली होती. ही कायदेशीर कारवाई अजूनही चालूच आहे.
कायदेशीर लढा आणि प्रत्यर्पण कसं होतं त्याचं, तर हिंदुस्तान टाइम्स आणि इंडिपेंडेंट युकेच्या जुलै दोन हजार बावीसच्या अहवालानुसार Vijay Mallya यांच्या अंदाजी नेटवर्थ नऊ हजार कोटी रुपये होतं, जी पूर्वी सातशे पन्नास दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त होते. असे असले तरी त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाईमुळे अनेक मालमत्ता जप्त करण्यात आल्या आहेत किंवा यांची विक्री झाली आहे, ज्यामुळे त्यांची प्रत्यक्ष आर्थिक स्थिती बदलली आहे. तरीही त्यांच्याकडे अजूनही बरीच संपत्ती असल्याचे मानले जाते. इतक्या सगळ्या संकटात असून सुद्धा त्याची जीवनशैली मात्र ऐशोआरामाची होती. अनेक बातम्यांनुसार भारतातून पळून गेल्यानंतर Vijay Mallya युकेमध्ये आलिशान जीवनशैली जगत होता. त्याच्याकडे अजूनही महागड्या गाड्या होत्या, मालमत्ता आणि इतर सुख सुविधा असल्याचेही सांगितले जाते. किंगफिशर एअरलाईन दोन हजार बारा मध्येच बंद पडली होती आणि तिचा परवाना देखील रद्द करण्यात आला होता. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये Kingfisher Airlines अस्तित्वात नाही. थोडक्यात Vijay Mallya हे एक जटिल कायदेशीर आणि आर्थिक प्रकरणाचे केंद्रस्थान आहे. त्याच्यावरील कर्जाचा डोंगर, कायदेशीर लढा आणि त्याचे भारतातील प्रत्यर्पण ही आजही चर्चेचे मुख्य विषय आहे. त्याच्या मालमत्ता जप्त करून कर्ज वसूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तरी अद्याप पूर्ण कर्ज वसूल झालेले नाही आणि कायदेशीर प्रक्रिया अजूनही चालूच आहे.